थांबा आता जरा, मागे तुमची वाटाघाट मागे करा. थांबा, खाली बसून घ्या.
बसा, खाली बसून घ्या.
चौदांडी चालू झाली, पंजे की पकड चालू झाली. डाव्या पवित्र्यावर लढतोय तो हरियाणाचा पैलवान. ब्लॅक टायगर आणि व्हाईट टायगर अशी गाठ पडल्या खरी. काळ्या दगडातला कातीव पुतळा आणि संगमरवरी दगडातला कोरीव पुतळा अशी कुस्ती चालू झाली. शिरोळ मुक्कामी अमावस्या पौर्णिमेची गाठ पडल्या खरी. आता काय होते बघूया. उत्तर भारत दक्षिण भारत एक करण्याची किमया शिरोळकराकडं.
सागर खोत, रयत क्रांती संघटनेचे युवा नेते, त्यांचं आगमन होत आहे. हे मैदान त्यांचं सर स्वागत करत आहे. त्यांच्या समेत शहाजी गावडे, शिरोळ शहराचे अध्यक्ष, राहुल सरक डाव्या पवित्र्यामध्ये खेळतोय आणि विशाल कुमार ही डाव्या पवित्र्यामध्ये खेळतोय.
पवित्रा सांगायचं कारण, उजव्या हातानं खुरपं चालत असेल तर डाव्या हातानं तेवढं सवत चालत नाही. उजव्या हातानं पेन चालत असला तर डाव्या हातानं तेवढी लेखणी चालत नाही. तसं ज्या पवित्र्यावर पैलवान लढतो त्या पवित्र्यावर त्या जमतोय. पवित्रा बदलून खेळायला लागलं तर लडबडल्यासारखं होतंय. लुकांडाव करण्याचा प्रयत्न सरक पैलवानचा.
श्रीहरी सागर खोत युवा नेते या मैदानासाठी उपस्थित आहेत, त्यांचं मैदान स्वागत करतोय.
बऱ्याच मैदानाला असतात, कसबे डिग्रजलाही आले होते मंत्री महोदयांचे चिरंजीव. चौदंडी बरीच झाली, पंजे की पकड बरीच झाली. कुस्ती करा. अटक आक्रमण पाहिजे. सलग तिसरी कुस्ती खेळतोय माझ्या समोर सरक पैलवान.
फोटोग्राफर फिरत राहा.
पाटस सहकारी साखर कारखान्यावर. अरे बापरे, धाव.